संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रेचे आयोजन करण्यात आलंय. आज चांदवड या ठिकाणी शिवस्वराज्य यात्रेचे आगमन झाल्यानंतर चांदवड येथील पेट्रोल पंप चौफुलीपासून शिवस्वराज्य यात्रेसाठी आलेले खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे भव्य स्वागत ढोल ताशांच्या गजरात जेसीबीने पुष्पवृष्टी करून मिरवणुकीने मेळाव्याच्या ठिकाणापर्यंत करण्यात आले. डॉक्टर सयाजीराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुधीर कबाडे आणि नवनाथ आहेर, प्रकाश शेळके यांनी हे स्वागत केलं. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आपल्या घनघाती भाषणात यांनी चांदवड तालुक्याचा पाणी प्रश्न, कांद्याचा प्रश्न, ST bus stand, त्याचप्रमाणे नगर परिषदेने चांदवड येथे केलेल्या कामांचा आपल्या भाषणात चांगलाच समाचार घेतला. तर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी नारपार पाणी प्रश्न चांदवड तालुका समितीने निवेदन दिले. या निवेदनाला उत्तर देताना चांदवड तालुक्याचा पाणी प्रश्न हा कायमस्वरूपी महाविकास आघाडीची सत्ता येत्या 2 महिन्यात येणारच आहे. सदरचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचे आश्वासन यावेळी आपल्या भाषणात दिले. या कार्यक्रमास प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, युवक प्रदेशाध्यक्ष महबूबभाई शेख, महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे, खासदार भास्करराव भगरे, ज्येष्ठ नेते श्रीराम शेटे, कोंडाजी आव्हाड, गजानन शेलार, सयाजीराव गायकवाड, खंडेराव आयर, भारती देशमुख, डॉक्टर श्याम पगार, संगीता पाटील, साधना पाटील, चित्रा शिंदे, नवनाथ आहेर, सुधीर कबाडे, दत्तात्रय पाटील, अमोल भालेराव, दत्तात्रय वाघचौरे यांच्यासह चांदवड तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी संजय जाधव, चांदवड.